जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका वनवृत्तातील मेरिट लिस्ट ही जाहीर झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि टॉप टू बॉटम सर्व मार्क जाहीर झालेले आहे. लेखी प्लस ग्राउंड यामध्ये टॉपरला किती मार्क आहे आणि अंदाजित कट ऑफ किती जाऊ शकतो, संपूर्ण यादी तुम्हाला कुठे मिळेल तर विद्यार्थी मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे ही यादी. यादी मिळवण्यासाठी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा किंवा तुम्हाला जर लिंक मिळणार नाही तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता जॉईन म्हणून, तुम्हाला मी टेलिग्रामची लिंक देऊन देईन. तर चला आपण वेळ न घालवता आपलं मेरिट लिस्ट चेक करूया. तर आपण बघू शकता आपल्या स्क्रीनवर फॉरेस्ट गार्ड म्हणजेच वनरक्षक या पदासाठी आपण बघू शकता आपल्या टेलिग्राम चॅनलवर आपण आलेलो आहे आणि इथे जर क्लिक केलं तर तुम्हाला ही यादीसुद्धा मिळून जाईल. ठीक आहे, तर पहा इथे जो टॉपर आहे त्याला 162 मार्क आहे आणि महिला उमेदवारांमध्ये 159 टॉपर आहे, 114 लेखी आणि ग्राउंड 45चं 92 लेखी आहे आणि 70 ग्राउंड आहे पुरुष उमेदवाराचं. आउट ऑफ मारणारेसुद्धा पुरुष उमेदवार आहेत, 158 158 दोघांची टोटल झाली आहे आणि दोघं पण STमधून फॉर्म भरलेला आहे. तर इथे अंदाजित कट ऑफ किंवा एक्सपेक्टेड कट ऑफ जर बघायचा आहे विद्यार्थी मित्रांनो तर आपण यानंतर लगेच कट ऑफवर व्हिडिओ आणणार आहे विद्यार्थी मित्रांनो आणि सर्वांनी तो बघायचा आहे, कारण की आपण एक्झॅक्ट जसा फायनल कट ऑफ लागेल तसाच कट ऑफ काढणार आहे विद्यार्थी मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांचे मार्क चेक करून. तर तो बघण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करा, कारण की आपण टेलिग्रामवर फ्रीमध्ये पोलीस भरतीचा पेपर देत असतो विद्यार्थी मित्रांनो, जो स्वतः आपण स्वतः काढत असतो, स्वतः आपण कंडक्ट करत असतो आणि संपूर्ण तो फ्री असतो, 1 रुपयासुद्धा तुम्हाला लागत नाही. तर सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करा, ही यादीसुद्धा आणि सर्व याद्यासुद्धा तुम्हाला तिथे मिळणार आहे. धन्यवाद.